नमस्कार, आज आम्ही सगळी फॅमिली मिळून आता लग्नाला जातोय. सागरच्या आत्यांच्या मुलाचं लग्न आहे नांदगाव येथे. तर आता आम्ही निघालोय.
हा आहे माझा आजचा लुक. तर मी आज कशी दिसते कमेंट करून सगळ्यांनी नक्की सांगा.
बघू इथे.
मी, सागर आणि सासू सासरे आम्ही पुढे आलो आहोत. जाई आणि जाईचे आई बाबा मागून येणार आहेत.
आता बाहेर फोटो काढायला आलो होतो. यांनी माझा एकही छान फोटो काढला नाही.
काढणार आहे पुढे, आता जरा दुपार आहे ना, संध्याकाळी काढू आपण.
संध्याकाळी तोपर्यंत घामाघूम आणि मेकअप उतरला.
आम्हाला तशी जागा मिळत नाही. दोन जागा आहेत.
इकडे घोडे दिसत आहेत, घोडे दिसत आहेत.
म्हणजे मी
<laughs> पाठचे घोडे दिसू देत बॅकग्राऊंडला, असं काय.
आपल्या लग्नात तशी गाडी नव्हती ना, घोडा गाडी.
हो, खरंच. आता
मुंबईत अशा भरपूर असतात, पण अशा गाडीत ना वरात काढूचे म्हणजे लोक बघत असतात, कोण आहे रे गाडीत बसलेलो, आणि आपण आपले कोट बीट घालून आणि समोर नाचत असतो 10 जण.
खरंच आता ना आता म्हणजे काहीच दिवसात आमच्या एंगेजमेंटला एक वर्ष पूर्ण होतं ना.
एंगेजमेंट नाही, लग्नाला. एंगेजमेंटला झाला एक वर्ष, 20 तारखेक, 20 ऑक्टोबर.
आमच्या लग्नाला एक वर्ष होणार आहे. तर आता आम्ही बघतोय, तोंडात पावडर पण लावून इलो नाही आहे हो.
माझं मेकअप उतारलो. काय गरज आहे, आपण नॅचरल ब्युटी आहे आपण.
लावायचं जरा, फ्रेश वाटतं, छान वाटतं, आपल्या गच जरा बरा वाटतं. जसं असतं ना, जसं असतं ना तसं उठा नेलेलो आहे हो माणूस.
दुसऱ्यांका बरा वाटत आहे आपल्या काय. आणि सकाळी लवकर उठून घातले आणि काय करू, रात्री हळदीमुळे झोपाक लेट झालो आमका नाचन नाचन. ह्या काय नाचला नाही, उगाच आपला बल्ले बल्ले करी होतो.
तेवढाच करूचा असता. लोकांकडे जाऊन काय मी काय तुमच्या ना घालू.
आणि असे असे नाचत होतो.
तिकडून माझे ननंद बघून हसते.
हे बघा ब्लॉग बनवतो, हे ब्लॉग बनवतो.
हा. हो ये ना प्लीज. तिकडे ना ग, तिकडे, इथे चांगला नाही. हे बघा काय सांगतात.
आमच्या त्या
फार्म हाऊसच्या ह्याच्यात हॉल पण बांधूया म्हणतात एक लग्नाचं.
एक ऍड झालं आमचं, लग्नाचा हॉल बांधतो प्रॉपर असं जुन्या स्टाईलचं जेवण.
चला, आम्हाला ना जोडून फोटो काढायचे होते, तर माझी ननंद येते, आता आम्ही फोटो काढतोय.
चला.
चला.
मुहूर्त लागेपर्यंत काय करणार?
मला अजून एक प्लेअर वाढलेला आहे. बघू आता कोण जिंकतो. मीच जिंकणार, मीच जिंकणार.
मगासारखी.
मी जिंकणार.
मगाशी हरली.
सागर, आठवण आली काय?
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा लाभो संतती संपदा बहुतुमा.
हा जाई मनू, तू येते? ये. आता आम्ही जेवायलाच जाणार आहोत.
मांडीवर बस, मांडीवर बस.
मांडीवर बस, मांडीवर बस काकाच्या, ये. इथे बस.
तरी बाजूला होणार. एकापती भवा,
नाही, व्हिडिओ सुरू आहे. मला असं सांगायचंय की ना, आता तिकडे फेरे वगैरे सुरू आहेत ना, तर त्यांचे फेरे वगैरे बघताना ना मला आमच्या लग्नाची आठवण झाली. तुला?
तिथपासून जे फेरे मारते.
हा, तुझ्या गाव टू मुंबई फेरे सुरूच असतात. उगाच माझ्या नावावर खपवतात.
मस्त जेवण खाऊन येऊन बसलो आम्ही. दोघे जण गेलो जेवण.
नंतर जेव्हा काय आमका धरल्यानी कैचीत सगळ्यांनी.
का भूक लागली?
ह्याका भूक लागली, ह्याचा पित्त खवाळता. हो.
माझा पित्त ह्याच्यामुळे खावा.
काय झाला का बायकोवर खपायचा असं आमचं आहे.
तो झोप भूक जातो.
आता आम्ही दोघं दारू बघू जातो. यो मागा पण दाखवतो ना परत. बाय.
समाजसेवा.
आजोबा येतं म्हणजे
समाजसेवा
ध्रुवदारो.
चला चला चला, रोजारो बघू. बोल आता सांग. हो बघा हसता. आता नवरा नवरी ना कूळ चाळवूक गेली, म्हणजे आमच्यात पद्धत आहे एकमेकांचं कूळ हे करतात. तर हा बघा काय सांगतोय, काय सांगतोय.
माझ्या लग्नात फुल चाललेली फुल.
म्हणून ह्यो खुळावलो हा.
फुल चाळवलेली आणि माझ्याकडे देऊन देऊन टाकले, हे घे, घेऊन जा फुल.
म्हणून आता ह्यो खुळावल्यासारखं करता.
आता तारे कधी दाखवतात बघते मी.
जसे ह्याचे तारे उडाले.
माका तारे दिसले.
दिवसा तारे दिसले का? चला लग्न तर झालं, आता आम्ही वरातीला जातोय.
अब आता जस्ट रडारडीचा कार्यक्रम झाला तर मला पण आठवण झाली, हिचे आई वडील रडले होते, म्हणजे घरातले हिचे, आमचं लग्न झालं त्यावेळी.
हा
पण नंतर मी ज्या ज्यावेळेला जातो त्या त्या पोरी हसत <laughs> जा जाऊ बापू, खुश राहा, हा खुश राहा, बाय बाय टाटा. म्हणजे एकदा रडायचं असतं आता.
नाही, मला खूप रडू येत होतं, कारण मी एवढ्या वर्षात पहिल्यांदा माझ्या वडिलांना रडताना बघितलं होतं.
ते एकदाच रडले असं म्हणतोय मी. आता गेलं तर बाबा खुश असतात. अरे हिला जावा जाता, हा जावा जावा, मस्त मस्त, खुश राहा खुश राहा.
<laughs> हो, तर आमचं ना आता होय नाही होय नाही चाललं होतं वरातीला जायचं की नाही. गाडी आम्ही रस्त्यावर काढलेली, फिरवून परत पाठीमागे आलोय.
गाड्यांचे प्रॉब्लेम होते, पॅसेंजर जास्त होते आणि गाडी कमी होती.
हा, गाड्या कमी होत्या आणि आम्हाला ना वरातीला नाचायला जायचं होतं. तर
मोठी गाडी घेणार आहे मी लवकरच, 5-6 वर्ष जातील ना.
लवकरच मी घेणार, मी घेणार, मी घेणार आहे.
हा ही घेणार आहे युट्यूबवर आणि मला ड्रायव्हर म्हणून ठेवणार आहे.
तर आता आम्ही जातोय वरात डान्स करायला. चला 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 चला.
चला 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 चला. चहा की कॉफी?
अमृततुल्य,
अमृततुल्य कॉफी कारण साधी कॉफी.
आम्हाला अमृततुल्य द्या.
अमृताशी तुलना होते या कॉफीची. हे दोघे कॉफी आहेत ना, 1 2 3 4 5 6.
Coffee break.
Little heart attack.
हे बघा आमचो डेडो. हाय
हाय.
एक्सायटेड. उद्या ब्लॉग मध्ये दिसतला. माझा ब्लॉग बघा.
घ्यावा कोकण रत्न, सिंधू रत्न. अमृत. तो ड्रेस.
मी माझ्यासाठी ना पाऊलचं पण करू शकतो आपण.
आपण मॅचिंग मॅचिंग शिवून घेऊया.
हा चालेल. तुझा ब्लाऊज करूया आणि हे करूया काहीतरी. म्हणजे हिचा ह्याचा कुर्ता आणि तुझी साडी किंवा याचा कुर्ता आणि तुझा ब्लाऊज असं काही.
हा.
काहीतरी
काहीतरी हे काय?
आता माझ्याकडे काय?
नाव घे, नाव घे, नाव घ्या, नाव घ्या.
नाव कोणती घेते?
तू पण घ्यायचं, तिनं पण घ्यायचं.
Ladies first.
घे बाई, घे एक बारकासं, घे काहीतरी. नाही नाही, जरा थांबा, जरा थांबा, 2 मिनिटं.
तो स्वागतासाठी जातोय. मोठ्याने आवाज यायला पाहिजे.
हो नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. बघता बघता झाली आमच्या प्रेमाला 8 वर्ष पूर्ण. पाटलांची लेक झाली पालकरांची सून. सौरभरावांचं नाव घेते गृहप्रवेश करून.
हा, यायला रात्र झाली, आता 11 वाजले. आम्ही आलो. भरपूर भरपूर एन्जॉय केला आज आम्ही. मस्त वरातीला नाचलो वगैरे, जेवून मग आता आम्ही आलो आहे. तर चला, बाय बाय, गुड नाईट.